शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी Pandurang Asbe, U S K agro sciences company प्रतिनिधी. तर आज आपण शेळवे गावामध्ये एका कारल्याच्या प्लॉटवरती आलेलो आहे. तर U S K agro sciences या कंपनीचे जे काही प्रोडक्ट वापरले आहेत, हंस, बाहुबली, स्टार फोर्स आणि सुपरस्टार नाईन हे चार प्रोडक्टचा वापर आपल्या कारल्याच्या प्लॉटवरती केलेला आहे. तरी जो काही रिझल्ट आलेला आहे तो रिझल्ट आपण शेतकरी बंधूंच्या शेतकरी बंधू यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार.
मी विठ्ठल मनोहर सपकाळ, शेळवे, तालुका पंढरपूर.
मोबाईल.
माझा मोबाईल नंबर ब्याण्णव सत्तर सत्तावन्न एकोणीस एकोणऐंशी.
तर तुम्ही U S K agro sciences या कंपनीचे हंस, बाहुबली, सुपरस्टार नाईन आणि स्टार फोर्स हे चार प्रोडक्टचा वापर केलेला आहे.
तो वापर केलेला आहे. त्याचा फुलकळी सेटिंग, फुगवण, फुगवणसाठी बाहुबली असा चांगला रिझल्ट आम्हाला भेटलेला आहे.
बरं.
त्याच्यामुळं आम्ही समाधानकारक आहे.
हां, तर सुपरस्टार नाईन हे प्रोडक्ट वापरल्यामुळं तुमच्या फुलकळ्या आणि संख्या ह्याच्यामध्ये किती फुलकळ्या किती वाढल्या?
भर भरपूर वाढ झाली, त्याचा रिझल्ट चांगला आहे.
हां हां.
तर
आणि ड्रिपवाटे तुम्ही बाहुबली हा प्रोडक्ट सोडलेला आहे.
हा बाहुबली सोडला, त्याचं फुगवण किंवा शायनिंग, चकाकी ह्याच्यापासून मला मार्केटमध्ये चार पाच रुपये दर ज्यादा भेटला आहे शायनिंगमुळं.
हम्म, हम्म, हम्म.
पुण्यासारख्या मार्केटमध्ये पाच रुपये दर आपण ज्यादा घेतला आहे हे प्रो प्रोजेक्ट वापरल्यामुळे.
हां हां तर
तर शेतकऱ्यांनी ही प्रोजेक्ट ह्या कंपनीत वापरायसाठी काय अडचण नाही, चांगलं आहे.
हं.
म्हणजे रिझल्ट चांगला आहे, चकाकी आहे, फुलकळ निघते, बाकी काय अडचण येत नाही ना तुम्ही असं.
हां हां हां. तर U S K agro sciences या कंपनीचे हंस, बाहुबली, स्टार फोर्स आणि सुपरस्टार नाईन हे चार प्रोडक्ट तुम्ही वापरले आहेत.
हां,
तर हे चार प्रोडक्ट वापरल्यानंतर तुमच्या उत्पन्न उत्पादनामध्ये किती
भरपूर वाढ झाली, संख्या वाढली म्हणजे उत्पन्न वाढलंच नाही, फुलकळे वाढलं, संख्या वाढली आणि वाढ झाली,
वाढ झाली? हां हं. हां. तर जेवढी फुलकळ्याची संख्या तुम्हाला जास्त मिळाली तेवढं तुम्हाला सेटिंग मिळालं. जेवढं सेटिंग फास्ट वाढलं तेवढं उत्पादन तुमच्या उत्पन्नामध्ये वाढ झाली.
सेटिंग मिळालं, वाढलं, वाढ झाली.
तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही बघू शकता हा प्लॉट कारल्याचा प्लॉट आहे. तरी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने अतिशय चांगल्या प्रकारे यांना रिझल्ट भेटलेला आहे. फुलकळ्याची से फुलकळ्याची संख्या असेल, सेटिंगची संख्या असेल आणि मालाची गुणव गुणवत्ता, क्वालिटी, चकाकी व फुगवण क्षमता अतिशय चांगल्या प्रकारे दिसून येत आहे. तर इतर शेतकऱ्यांना तुमचा काय सल्ला असेल?
वापरावं त्यांनी ज्याच्या त्या पिकानुसार ह्या कंपनीचं प्रोजेक्ट वापरावं,
हां हां. तर U S K agro science या कंपनीचे प्रोडक्ट वापरायला काय हरकत नाही.
आड अडचण नाही काय, वापरावं, अवश्य वापरावं त्यांनी लोकांनी.
धन्यवाद.
धन्यवाद.